हॅलो मंडळी आणि welcome back to the channel once again. तर आजचा रविवार आहे आणि आज आम्ही साफसफाई अभियान मध्ये लागलेलो आहोत. सकाळी 7 वाजतापासून साफसफाईला लागलेलो आहोत. तर सामान जे आहे ते सगळं काढून झालेलं आहे आणि बरंचसं जे सामान आहे ते आम्ही डिक्लटर केलेलं आहे. काही दिवसामध्येच 15-20 दिवसामध्ये गणपती बाप्पा आमच्या घरी बसणार आहे. तर आमचं प्रत्येक वर्षीचं असतं की गणपती बाप्पा बसण्याच्या आधी पूर्ण किचन आम्ही घर साफसफाई करतो, कारण दिवाळीमध्ये आम्ही करत नाही, त्यामुळे आम्ही गणपतीमध्ये करतो, कारण दिवाळीला आम्ही गावाला जातो, त्यामुळे गणपती बसण्याच्या आधी आमचं साफसफाई अभियान असतं.
तर सगळं सामान जे आहे ते काढून झालेलं आहे आणि आम्ही सगळं सामान जे आहे, बरंचसं सामान हॉलमध्ये आणि काही सामान जे आहे ते किड्स बेडरूम म्हणजे विहांशच्या बेडरूममध्ये ठेवलेलं आहे. आणि आज आम्ही ना किचनचं डीप क्लिनिंग करणार आहोत. म्हणजे सगळं किचन मधलं जे सामान आहे ते सगळं A to Z खाली केलेलं आहे आणि पेस्ट कंट्रोलसुद्धा करायचं आहे. आणि वर्षातून एकदा आम्ही पेस्ट कंट्रोल करत असतो आणि वर्षातून एकदा किंवा दोनदा जसं आम्ही गणपतीच्या आधी सगळं किचन जे आहे ते डीप क्लीन करत असतो. म्हणजे सगळं सामान, इवन किचन ट्रॉल्या काढून किचन ट्रॉल्या साफ करणं, हे सगळं काम आम्ही करत असतो. तर किचनचे डीप क्लिनिंग का करावे? स्वयंपाकघरात अन्न तयार होत असल्यामुळे ते अतिशय स्वच्छ असणं गरजेचे असते. डीप क्लिनिंग केल्याने बुरशी, जंतू, किडे व बॅक्टेरिया यांचा नायनाट होतो आणि अन्न दूषित होण्यापासून वाचते. दुर्गंधी टाळण्यासाठी तेलाचे डाग, साचलेली मळ, सिंकमधील अन्नकण यामुळे दुर्गंधी येऊ शकते. डीप क्लिनिंग केल्यामुळे ही दुर्गंधी दूर होते. Gas, microwave, oven, fridge, air fryer यासारख्या उपकरणावर तेल आणि धुराचा थर साचतो. नियमित डीप क्लिनिंग केल्यास ही उपकरणे अधिक काळ टिकतात. स्वयंपाकघरात साचलेले तेल किंवा पाणी यामुळे घसरून अपघात होऊ शकतो, त्यामुळे डीप क्लीन हे टाळण्यासाठी मदत करते. झुरळे, मुंग्या किंवा उंदीर हे स्वयंपाकघरात अन्न शोधत येतात. डीप क्लिनिंग केल्यास त्यांचे वास्तव्य कमी होते. नीटनेटके आणि स्वच्छ स्वयंपाकघर पाहून चांगले वाटते आणि काम करण्याससुद्धा उत्साह येतो. म्हणजेच काय झालं, नियमित डीप क्लिनिंग केल्यास आरोग्य सुरक्षित राहते, स्वयंपाकघर टिकाऊ होते आणि एक चांगला स्वच्छतेचा आदर्श निर्माण होतो. आणि बरंचसं सामान जे आहे तेच आम्ही डायरेक्ट डिक्लटर केलेलं आणि डायरेक्ट आम्ही जसं जसं जे वाटत आहे की काही कामाचं नाही ते डायरेक्ट डस्टबिन बॅग ठेवलेली आहे आणि डस्टबिन बॅगमध्ये डायरेक्ट टाकतो आहे. तर किचन ट्रॉल्या जे आहे ते काढल्यानंतर ना आतमध्ये हे जे स्टँड असतात हे काढल्यानंतर ना खूप सारं नाही का आतमध्ये खूप धूळ जमा झालेली होती. तर हीच धूळ जे आहे सचिन साफ करतो आहे. आणि त्यानंतर ना हे जे काही प्लास्टिकच्या बॅग्स आहे, या बॅगमध्ये ना आम्ही डब्बे वगैरे जे आहे, जे कामाचे आहे असे ठेवलेले, म्हणजे एक एक डब्बे उचलून घेऊन जायला टाईम वेस्ट होतो ना, तर अशी एक मोठ्या बॅग्स आम्ही आमच्याकडे ऑलरेडी होत्या, आम्ही आणून ठेवलेल्या होत्या. आणि ह्या बॅग्समध्येच आम्ही एक एक ट्रॉलीमधलं जे सामान आहे ते ठेवतो आहे. तर तुमचं जर किचन स्वच्छ असेल ना तर तुमचं मनसुद्धा प्रसन्न राहतं. त्यामुळे ना वर्षातून एकदा किंवा दोनदा किचन स्वच्छ करायलाच पाहिजे. जेव्हा किचन अतिशय सुंदर नीटनेटकं असते ना तर स्वयंपाकघरात काम करायला पण छान वाटतं आणि आपल्यालासुद्धा एक पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. पहिले आमचं ठरलेलं होतं की सचिन विहांशला बाहेर घेऊन जाणार आणि मी साफसफाई करणार, पण ॲक्च्युली एकाचं काम नाही आहे, दोन लोकांची तर गरज पडते. जर मी एकटीने केलं असतं तर मला पूर्ण 2 दिवस लागले असते. तर आम्ही दोघांनी डिस्कशन करून व्यवस्थित ऑर्गनाईज सामान कुठे ठेवायचं, काय ठेवायचं, म्हणजे दोघांनी मिळून सगळं जे आहे थोडं एकमेकांना हेल्प करून, विहांशच्या पप्पांनी माझी खूप हेल्प केली, त्यामुळे आमचं पटापट जे आहे किचन आवरून झालेलं होतं. ज्या गोष्टी असतात ना ज्यांचा तुम्ही यूज करत नाही, जसं प्लास्टिकचे काही डब्बे डुब्बे झाले ज्यांचा तुम्ही वापर करत नाही, काही फुटलेले भांडे असेल, त्यानंतर फुटलेल्या वस्तू असेल, त्या जेवढ्या तुम्ही डिक्लटर कराल तेवढं तुमचं किचन पण स्वच्छ दिसेल, मेसी दिसणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी निगेटिव्ह एनर्जी आहे ती घराच्या बाहेर जाते, कारण फुटलेल्या वगैरे वस्तू ज्या असतात त्या घरात ठेवायला नाही पाहिजे म्हणते, कारण अशा गोष्टी जर आपण घरात स्टोअर केल्या तर घरात निगेटिव्ह एनर्जी येते. त्यामुळे शक्यतोवर जसं जसं तुम्हाला वेळ मिळेल दर 6 महिन्यांनी ज्या गोष्टी कामाच्या नाही त्या डिक्लटर करा, म्हणजे टाकून द्या, म्हणजे तुमचं घर पण स्वच्छ राहतं आणि मेसी दिसत नाही.
तर किचन जे असं आपलं घरातलं एक हार्ट असतं आणि किचन आपण नेहमी नेहमी जे आहे क्लीन करू शकत नाही. तर आज आम्ही डीप क्लिनिंग केलेली आहे किचनची, म्हणजे सगळं ट्रॉली काढून सगळं आतमध्ये पण खूप धूळ झालेली होती, कारण मागच्या साईडला कन्स्ट्रक्शनचं काम सुरू आहे, त्यामुळे घरामध्ये खूप धूळ येते. त्यामुळे तुम्हाला दाखवते, आतमध्ये सुद्धा इतकी धूळ झालेली होती. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत जसं किचनच्या आतमधलं जे आहेत इतकी धूळ झालेली होती, तर ते धूळ जे आहे ते साफसफाई चालू आहे. आणि असं नॉर्मल दिवसात कळत नाही की इतकी धूळ होते आतमध्ये. तर ट्रॉली काढून सगळ्या ट्रॉली काढलेल्या आहे आणि आम्ही एक एक ट्रॉलीच्या आतमधला भाग साफ करणार आहोत. छान आतमधून क्लिनिंग करून घेणार आहोत.
7 वाजतापासून कामाला लागलेलो आणि आम्हाला स्वतःला माहिती नाही की कधी 12 वाजून गेलेले. आणि घरामध्ये आम्ही ना चहा पिलेला, ना ब्रेकफास्ट केलेला, ना जेवण केलेलं. म्हणजे सकाळपासून आम्ही कामामध्येच इतकं व्यस्त झालेलो होतो की आम्हालासुद्धा माहिती नाही कधी आमचा वेळ निघून गेला. आणि प्रचंड भूक लागलेली होती मला, विहांशला. विहांशने सुद्धा इवन काहीच खाल्लेलं नव्हतं, पण बऱ्यापैकी तो एंगेज होता, तो त्याचा खेळत होता, त्याच्यामुळे त्यांनी ॲक्च्युली आम्हाला खूप जास्त कॉपरेट केलं. जर त्यांनी आम्हाला कॉपरेट केलं नसतं तर मे बी होऊ शकते की आमचं इतकं सारं काम जे आहे ते झालं नसतं. 50% जे आहे ते आमचं किचन साफसफाई झालेलं होतं, म्हणजे पूर्ण स्प्रे मारून घेतलेला होता आणि पूर्ण झाडू आतमधून ट्रॉल्या काढून आतमधून जे आहेत पूर्ण फ्लोअर आम्ही साफ केला होता, आतमध्ये झाडू बिडू मारून घेतलेला होता. आणि आता भूक लागलेली होती तर म्हटलं की जेवढं काम आहे तेवढं आपण आटपूया आणि बाहेर जाऊया, कारण घरात तर आता बनवू शकत नाही, कारण काहीच किचनमध्ये सगळं सामान इकडे अस्तव्यस्त झालेलं होतं. तर आता आम्ही निघालेलो आहोत बाहेर निघायला. असं कधीच होत नाही की रविवारी आम्ही ब्रेकफास्ट करत नाही, जेवण करत नाही, पण आज आम्ही कामामध्ये इतकं गुंतलेलं होतं की आम्ही आज तहान भूकसुद्धा विसरून गेलेलो होतो. तर मग आम्ही इथे आलेलो नाशिक रोडमध्ये जे आहे हॉटेल सद्गुरू. मी फर्स्ट टाईम आलेली ह्या हॉटेलमध्ये. विहांश पप्पा एकदा येऊन गेलेले आहे आणि इथे प्रचंड गर्दी होती, संडे होता पण खूप जास्त गर्दी होती आणि टेस्ट इथली खूप छान आहे. मी माझ्यासाठी साबुदाणा खिचडी, विहांशसाठी डोसा आणि विहांशच्या पप्पांनी सांबारवडा मागवलेला होता, जो की प्रचंड टेस्टी होता, यम्मी होता. आणि आता बाहेरचे कामं करायचे होते, तर आता आम्ही जातोय जेल रोडला. आम्हाला फ्रूट्स वगैरे घ्यायचे होते, तर जेल रोडला फ्रूट्स वगैरे चांगले मिळतात, म्हणजे लोकल जे लोकं असतात चांगले फ्रूट्स विकतात. त्याआधी विहांशला इथे नारळ पाणी आम्ही पाजतोय, कारण बाहेर खूप जास्त ऊन होती आणि आम्ही स्कूटीने निघालो होतो आणि उन्हाचे चटके इतके लागत होते ना, तर म्हटलं की आपलं शरीर पण हायड्रेटेड असायला पाहिजे. विहांशला लगेच इथे रुमालसुद्धा बांधून दिलेला आणि त्यानंतर आम्ही भाजीपाला घेतलेला. भाजीपाला घेतल्यानंतर आता आम्ही निघालो आहे घरी जायला. तर घरी जायच्या आधी लक्षात आलेलं की किचनसाठी जे आहे ते मॅट घ्यायचे आहे ट्रॉलीसाठी. मग आम्ही आलेलो मिस्टर DIYला, थोडंफार जे किचनसाठीचं सामान होतं ते घ्यायचं होतं.
तर मंडळी, नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की मी किचनचं क्लिनिंग, ऑर्गनायझेशन आणि ट्रॉल्या ज्या आहेत त्या कशा क्लीन करते ते सांगणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू होणार आहे. आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.